स्वागत. सुरुवातीलाच बातमी आहे महायुतीच्या गोटातून. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यामध्ये बैठक होणार आहे. मनसेच्या महायुतीतील सहभागासाठी हालचाली सुरू झाल्यात. तर मनसे महायुतीत सहभागी झाल्यानंतर ही बैठक होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यात ही बैठक होती आहे. तर या संदर्भात अपडेट माहिती सुद्धा समोर आलेली आहे. गेल्या पाऊण तासापासून ही बैठक सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यामध्ये, या तिघांमध्ये गेल्या पाऊण तासापासून बैठक सुरू आहे. महायुतीमध्ये राज ठाकरे यांना सहभागी करून घ्यायचं, किती जागा द्यायच्या, कोणत्या जागा द्यायच्या, अशा अनेक विषयांवर या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे. तर मनसेच्या महायुतीतील सहभागासाठी जोरदार हालचाली सुरू झाल्यात. गेल्या पाऊण तासापासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे या तिघांमध्ये गेल्या पाऊण तासापासून चर्चा सुरू आहे. राज ठाकरे यांनी अमित शहा यांची भेट घेतल्यानंतर राज ठाकरे हे सुद्धा महायुतीचा घटक असतील का यावर जोरदार चर्चा सुरू आहे. अद्यापही यावर शिक्कामोर्तब झालं नाहीये, मात्र या बैठकीत यावर शिक्कामोर्तब होऊ शकतं का ही सुद्धा याच्यावर सुद्धा जोरदार चर्चा सुरू आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले. शुभम, गेल्या पाऊण तासापासून ही चर्चा सुरू आहे, कोणकोणत्या महत्त्वाच्या विषयावर या बैठकीत चर्चा होतीये?
अगदी बरोबर जगदीशजी, बघायला गेलं तर पाऊण तासापेक्षा जास्त वेळ झालेला आहे या ठिकाणी बैठक सुरू आहे. आपण आता तिथेच आहोत. मुंबई वांद्र्यातील ताज लँड्स हॉटेल या ठिकाणावरून आपण बघू शकतो. याच ठिकाणी याच हॉटेलला जी आहे बैठक सुरू आहे. प्रामुख्याने बघायला गेलं तर राज ठाकरे या बैठकीला उपस्थित झालेत आणि कुठेतरी अशी सुद्धा चर्चा होती की महायुतीमध्ये राज ठाकरे समाविष्ट होणार असतील तर एकनाथ शिंदे यांची सुद्धा त्यांना एकदा भेट घेणं गरजेचं आहे. आणखी दिल्लीमध्ये दिल्लीच्या वरिष्ठांसोबत त्यांची भाजपच्या वरिष्ठांसोबत दिल्लीमध्ये त्यांची बैठक झाली होती, सर्व प्रकारच्या चर्चा सुद्धा झाल्या होत्या. पण जी जागा देण्यात येणार आहे मनसेला, म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनाला, जे बाळा नांदगावकर नाव जे समोर येत आहे दक्षिण मुंबईसाठी, खरं तर त्या जागेवर शिंदे गटाने आधी दावा केला होता आणि त्यामुळे कुठेतरी शिंदे गटाचीच सीट जाणार आहे मनसेला. त्या कारणाने मुख्यमंत्री शिंदे यांना सुद्धा भेटणं तेवढंच महत्वाचं होतं. आणि सोबतच बघायला गेलं तर जे शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे यांच्याकडनं जे बंड झालं आणि त्याच्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि भाजप आणि शिवसेनेचं जे सरकार स्थापन झालं त्यानंतर राज ठाकरे यांनी सातत्याने संपर्क केलेला होता, भेट घेतलेली होती आणि त्यामुळे ही जी भेट होणं आहे हे स्वाभाविक होतं. आणि इलेक्शनचा काळ आहे, अर्थातच आचारसंहिता सुद्धा सुरू आहेत आणि त्यामुळे खुलेआम ही भेट होताना आपल्याला दिसून येत आहे जगदीशजी.
मात्र शुभम, एकीकडे भाजपाकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सोबत घेण्यासाठी हा प्रश्न तुला मी विचारलेच, तो असाच जोडला गेला राहा आपल्या.